बोलो गायत्री मात की जय परम पूज्य गुरु देव की जय परम माता जी की जय दादा गुरु देव की जय गैला पुण्यात्मानी जय आल्या जन्म देणार मा बाप त घरडा घर मामेल सो न ओ हो जन्म देणार ने तमी घरडा घर मामेल सो न्या तने उदर माराख्या एना गुण ने भूल सो नाही ओ जान माने नाल मा

पिल शो ने बो वाळू बनो तो सिला येवो मंगळा जेवा पण शो न ओन म्हणेला मापणेमे करडा घर I'm

Bye. शोनयीतव जन्मतेना